श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1438व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण अष्टमी, मंगळवार, दिनांक 2 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 96, अहमदनगर, दिनांक 1/7/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. जीवनात संस्कार व शिस्त कशी पाळावी या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना त्याच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आश्रमात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय धुवूनच आत प्रवेश करावा असा नियम आहे. काही बाहेरगावून आलेले सुशिक्षित म्हणतात की तासापूर्वीच घरी आंघोळ केली व लगेचच तुमच्या दर्शनाला आलो, आता कशाला पुन्हा हातपाय धुवायचे? मी त्याला खुलासा करतो की घरून येताना रस्त्यावरची धूळ व घाण पायाला लागलेली असते, शिवाय पायात चामड्याचे बूट किंवा चपला असतात, त्याला रस्त्यावरची घाण लागलेली असते, ती तुमच्या पायाला लागते. तेव्हा अधिक शहाणपणा न करता हातपाय धुवूनच आत प्रवेश करावा. त्यासाठी बाहेर हौदाची व्यवस्था आहे, 4-5 नळ बसवलेले आहेत. जीवनात यशस्वी व्हायला तुम्ही संस्कार व शिस्त पाळलीच पाहिजे. पुढील प्रश्न आहे, जीवनात गुरूंची आवश्यकता काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जर तुम्हाला संकटविरहित व आनंदी जीवन जगायचं असेल तर जीवनात गुरूंची नितांत आवश्यकता आहे. ज्या लोकांना गुरूंचे महत्त्व कळले नाही व ज्यांनी जीवनात कोणाचाच आधार घेतला नाही अशा 3-4 लोकांचे तुम्हाला उदाहरण देतो. 4-5 दिवसांपूर्वी आपल्या भक्तांच्या ओळखीचे गुजरातमधील एक जोडपे दर्शनाला आले. नवरा बायको दोन्ही सुंदर धष्टपुष्ट होती. सोबत 15 ते 17 वर्षांची 2 मुलं होती. दोन्ही दिसायला चांगली होती व गोरी होती. नवऱ्याने ओळख करून दिल्यानंतर सांगितलं की ही दोन्ही मुलं जन्मापासून मुकी आहेत, बोलता येत नाही. ही केवळ हातांच्या इशाऱ्याने सांगू शकतात. देवांनी पैसा दिला, सुंदर बायको दिली, 2 मुलं दिली, परंतु अशी मुकी मुलं दिली. आता काय करायचं?
मी त्याला सांगितलं की तुमच्या घराण्यात पूर्वी नागाची हत्या झालेली आहे, त्याचे परिणाम म्हणून मुले अशी जन्माला आलेली आहेत. जर तुम्ही योग्य गुरूंना शरण गेला असतात तर त्यांनी तुम्हाला मार्ग दाखवून तुमची सुटका करून दिली असती. आपले धर्मशास्त्र इतके प्रगत आहे की जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांचे त्यात उत्तर आहे व हे शास्त्र फक्त गुरूंनीच अभ्यास करून जाणलेले आहे. दुसरं उदाहरण म्हणजे बाहेरगावी मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करणारा 30-32 वयाचा देखणा इंजिनियर आहे. 4,500-5 हजारांचा पगार आहे. 8-10 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं आहे, परंतु त्या दोघांचे पटले नाही म्हणून 3-4 वर्षानंतर बायको त्याला सोडून गेली. ह्याने 2 वर्षापूर्वी पुन्हा लग्न केलं. आता ह्याचे व बायकोचे पटत नाही म्हणून हा दुःखी आहे. जीवनामध्ये पैसा मिळाला म्हणजे सुख मिळत नाही. हा इंजिनियर माझ्याकडे आला व स्वतःची समस्या मांडली. मी त्याची कुंडली तपासून त्याला त्यातील दोष दाखवले. लग्नाच्या अगोदर जर योग्य गुरूंना कुंडली दाखवली असती तर धार्मिक विधीने हा दोष घालवला असता किंवा त्या दोषांची तीव्रता कमी करता आली असती. परंतु स्वतः शिकलेला इंजिनियर असल्यामुळे त्याला कोणाही गुरूंना शरण जावेसे वाटले नाही, म्हणून आता दुःख भोगण्याची पाळी आलेली आहे. तिसऱ्या उदाहरणामध्ये एक अतिश्रीमंत गृहस्थ आहे. गडगंज संपत्ती आहे. पैशाने वाटेल ते विकत घेता येईल असा त्यांना गर्व आहे. ह्या श्रीमंत गृहस्थाच्या मुलीची एक 10-12 वर्षांची मुलगी आहे. तिला डायबिटीस झालेला आहे. तो इतका वाढलेला आहे की रोज तिला 3 इंजेक्शने द्यावी लागतात. इतक्या लहान मुलीला काय खायची इच्छा होणार नाही? ती स्वतःच्या मनावर काय नियंत्रण ठेवणार आणि कशी जगणार? अशा ठिकाणी पैसा उपयोगी पडत नाही. अध्यात्म जाणणारे गुरुच उपयोगी पडतात. हे श्रीमंत गृहस्थ जर कोणाही अधिकारी गुरूंना शरण गेले असते, ह्यातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच सापडला असता. तुम्ही ह्या चरणांपासून लांब जाऊ नका. तुम्हाला झाडाची सावली मिळालेली आहे, इथेच स्थिर व्हा व नित्य नेमाने देवाचे स्मरण करा. तीच शक्ती तरुण नेणारी आहे. पुढील प्रश्न आहे, मनुष्य जन्माचे कर्तव्य काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुमच्या पुण्याने तुम्हाला मनुष्य जन्म मिळाला आहे. हा जन्म सहजासहजी मिळत नाही. अनेक जन्माचे पुण्य गोळा होते तेव्हाच मनुष्य जन्म मिळतो. इतके याचे महत्त्व आहे. देवांनी तुम्हाला मनुष्य जन्म देताना त्याबरोबर मन, बुद्धी व वाणी दिलेली आहे. इतर योनी जन्माला आलेल्यांना हे दिलेले नसते. हे जर पाहायला सापडतील तर फक्त मनुष्य जन्मातच.
हे तुम्हाला जनावरांमध्ये सापडणार नाहीत, फक्त मनुष्यातच सापडतील. ह्या ज्या विशेष गोष्टी दिलेल्या आहेत त्याचा योग्य उपयोग करून आपल्याला आपल्या जीवनाचे सार्थक करता आले पाहिजे. फक्त मनुष्य जन्मामध्ये आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत, कुठे जाणार आहोत व आपल्या जीवनाचा अंतिम उद्देश काय आहे हे मनुष्य जाणू शकतो व त्याप्रमाणे वागू शकतो. काही लोक स्वतःच्या जीवनात इतके निष्काळजी असतात व निष्क्रिय असतात की त्यांना स्वतःच्या घराची व संसाराची कशाचीही काळजी वाटत नाही. त्यांचं वागणं जनावरासारखं असतं. फक्त खाणं, पिणं व जगणं. हे लोक सुधारणं शक्य नाही. आतापर्यंत अशांचे अनेक जन्म झालेले असतात. अनेक जन्माचे दोष एकत्र येतात. पूर्वी जसे दोष असतील तसे ह्या जीवनात वागणे असते. मनुष्याचा स्वभाव, वागणे, वृत्ती, वर्तन, आवड, निवड हे तपासावं लागतं. जर तुम्हाला माणसांची पारख करायची असेल तर त्यांना जवळ करून त्यांचे बारीक निरीक्षण करा, म्हणजे जीवनात कोणत्या दोषांचा प्रादुर्भाव झालेला आहे हे लक्षात येऊ शकते. मनुष्यामध्ये क्षमता व सात्विक गुण आहेत का नाहीत हे तपासावे लागते. वास्तविक पाहता माणसामध्ये सात्विक गुण फार कमी प्रमाणात आढळतात. माणसाला लोभ किंवा हव्यास किती असावा यालाही मर्यादा आहेत. विषय वासना किती, अन्नावरची वासना किती, हे सर्व पूर्वजन्माचे गुण व स्थिती दाखवते. ज्यांच्यामध्ये हे पूर्वकर्माचे दोष जास्त असतात अशी माणसे बुद्धिमान व कर्तृत्वाने शून्य असतात व सामान्य माणसांचे अगदी साधे जीवन जगत असतात. पण फक्त मनुष्य जन्मातच स्वतःचे दोष कळू शकतात आणि एकदा दोष समजले तर स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करता येतो. जर हे दोष कळलेच नाही तर सुधारणा व प्रगती कशी करणार? जर मानवाला योग्य व अधिकारी गुरूंचा सत्संग लाभला, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्याने जीव ओतून पूर्ण प्रयत्न केले तरच तो सुधारू शकेल. तुम्ही देखील तुमचे जीवन वाया घालवू नका, या दृष्टिकोनातून विचार करा व गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जीवनाला योग्य दिशा द्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या ह्या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.